I P S I S होण्याचं अनेकांचं स्वप्न असतं, मात्र सर्वांनाच ते पूर्ण करता येईल असंही नसतं. अनेक जण हे स्वप्न पूर्ण करतात, पण तरीही त्यातल्या त्यात चांगली कामगिरी करून लोकांमध्ये प्रसिद्ध असणारे खूप कमी आहेत. आणि अशाच व्यक्तीमधले एक आहेत I P S Shivdeep Lande. बिहारमध्ये ज्यांच्या नावाच्या चर्चा सतत होतात, पण अशातच आणखी एकदा त्यांचं नाव चर्चेत आलं ते त्यांच्या राजीनाम्यामुळे. हो, त्यांनी राजीनामा दिलाय. आता ते का आणि यानंतर ते खरंच राजकारणात येणार का, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मूळचे महाराष्ट्रातील रहिवासी असलेले बिहार केडरमधील I P S Shivdeep Lande यांनी पोलीस सेवेचा राजीनामा दिला. अठरा वर्ष पोलीस दलात सेवा केलेल्या शिवदीप लांडे बिहारमधील सिंगम म्हणून ओळखले जायचे. सोशल मीडियावर शिवदीप लांडे यांनी स्वतः राजीनामा दिल्याची माहिती दिली आहे. काही दिवसांपूर्वी बिहारमधील I P S Kamya Mishra यांनीही राजीनामा दिला होता. त्यामुळे बिहारमधील I P S मध्ये राजीनामा सत्र सुरू झालं की काय असा प्रश्न निर्माण झाला. तिरहुत सारख्या मोठ्या भागातून पूर्णियाला पाठवल्याबद्दल शिवदीप लांडे नाराज असल्याचं म्हटलं जात होतं. नियुक्तीच्या अवघ्या दोन आठवड्यानंतर त्यांनी राजीनामा दिला आहे. काही दिवसांपूर्वीच लेडी सिंगम म्हणून प्रसिद्ध असलेल्या I P S अधिकारी काम्या मिश्रा यांनीही वैयक्तिक कारणांमुळे राजीनामा दिला होता. गुरुवारी I P S Shivdeep Lande यांनी सोशल मीडियावर राजीनामा दिल्याची माहिती दिली. यावेळी त्यांनी गणवेशात तिरंग्याला सलाम करतानाचं छायाचित्र शेअर केलं. I P S Shivdeep Lande यांनी लिहिलं आहे की, माझ्या प्रिय बिहार, गेली अठरा वर्ष सरकारी पदावर काम केल्यानंतर आज मी या पदाचा राजीनामा दिला आहे. एवढ्या वर्षात मी बिहारला माझ्या आणि माझ्या कुटुंबापेक्षाही वरचढ मानले. सरकारी कर्मचारी असताना माझ्या काही चुका झाल्या असतील तर मी त्यांची माफी मागतो. आज मी भारतीय पोलीस सेवेचा राजीनामा दिला आहे, पण मी बिहारमध्येच राहीन आणि भविष्यातही बिहारच माझं कार्यस्थान राहील. आपला राजीनामा देऊन त्यांनी हे आपल्या पोस्टच्या कॅप्शनमध्ये लिहिलं होतं. पण त्यांनी राजीनामा दिला आणि चर्चा सुरू झाल्या त्या त्यांच्या राजकारणात प्रवेश होण्याच्या. शिवदीप लांडे हे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांचे जावई आहेत. दोन हजार सहाच्या बॅचचे I P S अधिकारी असलेले शिवदीप लांडे हे सध्या बिहारच्या स्पेशल टास्क फोर्समध्ये अधीक्षक होते. त्यांच्या बेधडक कामाच्या कार्यपद्धतीमुळे बिहारच्या जनमानसात त्यांची प्रचंड लोकप्रियता आहे. मध्यंतरी त्यांनी मुंबईत अंमली पदार्थ विरोधी कक्षातही काम केलं होतं. तेव्हाही शिवदीप लांडे यांनी ड्रग तस्करांचे कंबरडे मोडले होते. तर गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त असताना अनेक महत्वाचे गुन्हेही त्यांनी उघडकीस आणले होते. राज्यात गाजलेल्या मनसुख हिरण हत्या प्रकरणाच्या तपासातही शिवदीप लांडे यांचा समावेश होता. ते मराठी आहेत आणि त्यातल्या त्यात शिंदे गटाचे नेते त्यांचे सासरे आहेत. त्यामुळे कदाचित ते राजकारणात प्रवेश करतील अशा बातम्या आहेत. पण ते राजकारण नक्कीच महाराष्ट्राचं नाही, कारण त्यांनी आपल्या सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये शेवटी बिहार आपली कर्मभूमी असून आपण इथेच राहणार असल्याचे सांगितलं.
त्यामुळे त्यांच्या राजकारणाच्या बातम्या जोडल्या जाऊ लागल्या त्या प्रशांत किशोर यांच्याशी. सूत्रांच्या माहितीनुसार शिवदीप लांडे हे प्रसिद्ध निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षात प्रवेश करतील असं सांगितलं जात आहे. येत्या दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी प्रशांत किशोर यांच्या पक्षाच्या महत्त्वाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात बिहारमधील अनेक निवृत्त पोलीस आणि सनदी अधिकारी जनसुराज पक्षात प्रवेश करू शकतात. यामध्ये शिवदीप लांडे यांचाही समावेश असल्याचं सांगितलं जात आहे. शिवदीप लांडे यांनी जनसुराज पक्षात प्रवेश केल्यास ते पुढील वर्षी होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीत जनसुराज पक्षाच्या तिकिटावर पाटणा शहरातील एखाद्या मतदारसंघातून लढू शकतात. बिहारमध्ये शिवदीप लांडे यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि याच भांडवलाच्या जोरावर शिवदीप लांडे राजकीय आखाड्यात उतरण्याची चर्चा सुरू होती. त्यामुळे त्यांच्या राजकारणातील प्रवेश जवळजवळ निश्चित मानला जात होता. शिवदीप लांडे यांनी पोलीस खात्यातील नोकरीचा राजीनामा दिल्यानंतर ते प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. दरम्यान या चर्चांना शिवदीप लांडे यांनी स्वतःच पूर्णविराम दिलाय. त्यांनी कुठल्याही राजकीय पक्षाच्या विचारसरणीसोबत जोडून घेण्याचा आपला विचार नसल्याचं स्पष्ट केलं. तसंच आपलं नाव कुठलाही नेता आणि पक्षासोबत जोडू नये असं आवाहनही त्यांनी केलं. दरम्यान याबाबत शिवदीप लांडे यांनी सोशल मीडियावर लिहिलेली एक पोस्ट व्हायरल होत आहे. त्यात ते म्हणतात की कालपासून मला जे प्रेम आणि प्रतिक्रिया मिळत आहे त्याबाबत मी कधीही विचार केला नव्हता. त्यासाठी सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं आभार मानतो. मी काल राजीनामा दिल्यानंतर काही प्रसार माध्यमांनी मी कुठल्या राजकीय पक्षात प्रवेश करणार का याबाबतची शक्यता चाचपून पाहण्यास सुरुवात केली. तर मी या पोस्टच्या माध्यमातून सांगू इच्छितो की माझं कुठल्याही राजकीय पक्षासोबत बोलणं सुरू नाहीये. तसंच मी कुठल्याही राजकीय पक्षाच्या विचारधारेसोबतही जात नाहीये. त्यामुळे कृपया माझं नाव कोणासोबत जोडू नका असं आवाहन शिवदीप लांडे यांनी केलं. शिवदीप लांडे यांनी बुधवारी अचानक पूर्णिया विभागाच्या आय जी पदासह नोकरीचा राजीनामा दिला होता. दोन आठवड्यांपूर्वीच त्यांनी पूर्णिया आय जी पदाची जबाबदारी स्वीकारली होती. यानंतर लगेचच त्यांनी नोकरीचा राजीनामा दिल्याने चर्चेला उधाण आलं होतं. पण बाकी ते राजकारणात प्रवेश करणार नाहीत हे त्यांनी स्वतःच आता सांगितलंय. पण मग अद्यापही या सगळ्या शक्यता झटकल्या तरीही त्यांनी राजीनामा का दिला ह्या पाठचं कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.